तर राज्य सरकार जे आहे महिलांना सशक्त बनवण्यासाठी काही ना काही ज्या योजना आहेत त्या राबवत आहेत. त्याचप्रमाणे आता राज्य सरकारने अशी एक घोषणा केली आहे की महिलांना जे आहे 85% अनुदानावरती जे शिलाई मशीन आहे ते मिळणार आहे. पण त्याच्यामध्ये एक अट ठेवली आहे राज्य सरकारने की काहीच जिल्हे जे आहेत ते या योजनेमध्ये पात्र आहेत. तर ते कोणते जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यातील महिलांना ते कोणते महिला आहेत या योजनेमध्ये पात्र आहेत, ज्या महिलांना जी शिलाई मशीन आहे ते 85% अनुदानावरती मिळणार आहे. म्हणजे शिलाई मशीन घेण्यासाठी जे आहे ते 85% अनुदान मिळणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यातील कोणत्या महिला ज्या आहेत त्या पात्र आहेत, अटी आणि नियम काय आहेत, आपल्याला शिलाई मशीनसाठी अर्ज कुठे करायचा आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागातर्फे अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी 85% अनुदानावरती शिलाई मशीन पुरवठा राबविण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे आदिवासी समाजातील महिलांना व युवकांना स्वावलंबी बनवणे, घरबसल्या त्यांना रोजगाराची संधी निर्माण करून देणे आणि त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शिलाई मशीन खरेदीसाठी शासनाकडून 7,650 रुपये जे आहे इतके अनुदान दिले जाते. लाभार्थ्यांना केवळ उर्वरित 15% जे रक्कम आहे ते स्वतः भरावी लागते. या योजनेमध्ये विशेष प्राधान्य जे आहे, जे तालुका आहे तो राजुरा, जिल्हा चंद्रपूर आणि त्याचबरोबर गडचिरोली या जिल्ह्यातील महिलांना, त्या युवकांना जे प्राधान्य आहे ते सर्वप्रथम दिले जाते. तर आता ते महिला जे आहेत, ते जे युवक जे आहेत ते या मशीनसाठी 85% अनुदानावर जे शिलाई मशीन मिळते, शिलाई मशीन घेण्यासाठी जे 85% अनुदान मिळते, तर ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे ते बघा. ही जे तुम्हाला लिंक दिसत आहे या लिंकवरती जायचं आहे. ही जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या लिंकवरती गेल्यानंतर, या वेबसाईटवरती गेल्यानंतर या शिलाई मशीन 85% अनुदानावरती या योजनेविषयी संपूर्ण माहिती आणि निकष या वेबसाईटवरती, या पोर्टलवरती उपलब्ध आहे. ही जी योजना आहे महिलांना घरातूनच व्यवसाय सुरू करण्याची जी संधी आहे ते देते. शिलाई व्यवसायामधून कपडे शिवणे, दुरुस्ती, बॅग व इतर शिवणकामाचे जे प्रकल्प आहे ते राबवण्यात येतात. यामधून दरमहा निश्चित उत्पन्न मिळण्याची जी शक्यता आहे ते दिसून येते, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारते. शिलाई मशीन पुरवठा या योजनेचे फायदे काय आहेत, कोणकोणते फायदे आहेत ते बघा. सर्वात प्रथम तर 85% अनुदानावरती जे शिलाई मशीन आहे, शिलाई मशीन घेण्यासाठी 85% अनुदान आहे ते मिळते. शासनाकडून थेट आर्थिक लाभ जो आहे तो 7,650 रुपये मिळते. घर बसल्या व्यवसाय सुरू करण्याची जी संधी आहे ते उपलब्ध होते. आता या योजनेचे, शिलाई मशीन योजनेचे पात्रता आणि निकष कोणकोणते आहेत ते बघा. सर्वप्रथम जे आहे अर्जदार हा अनुसूचित जमातीतील असावा. दुसरा आहे तो अर्जदार जो आहे तो महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तिसरी अट जी आहे ते त्याचे जे वय आहे ते 18 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. आणि चौथी अट म्हणजे महत्त्वाची, यापूर्वी या शिलाई मशीन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता याची अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे ते बघा. ही जी लिंक दिसत आहे, ही जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, देत आहे, ठीक आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. नवीन नोंदणी करा. तुम्ही या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला योजना निवडा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आवश्यक माहिती जे भरून तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला सबमिट करायचे आहे. आता या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते बघा. पहिला आहे जात प्रमाणपत्र, दुसरा आहे आधार कार्ड, तिसरा आहे बँक पासबुक, चौथा आहे रहिवासी पुरावा, पाचवा आहे पासपोर्ट साईज फोटो. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. तर राज्य शासनाकडून या योजनेचा अर्ज करता वेळेस काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना कोणत्या आहेत त्या बघा. पहिला जो आहे, तुम्ही जर चुकीची माहिती दिली असेल तर तुमचा जो अर्ज आहे तो रद्द होणार आहे. दुसरं जे नियम आहे ते प्रथम येणारास प्रथम प्राधान्य हा जो नियम आहे तो लागू असणार आहे. म्हणजे तुम्ही जेवढ्या लवकर अर्ज कराल तेवढ्या लवकर तुम्हाला जे मशीन आहे ते 85% अनुदानावरती मिळणार आहे. आणि तिसरी म्हणजे महत्त्वाची सूचना जी आहे, लाभार्थ्यांना जे 15% रक्कम आहे ते स्वतः खर्च करावी लागणार आहे, म्हणजे स्वतः भरावी लागणार आहे. म्हणजे जे 85% रक्कम आहे ते तुम्हाला अनुदान मिळणार आहे. समजा मशीन 10,000ची होत असेल तर तुम्हाला 7,650 रुपये जे आहे तुम्हाला मिळणार आहे. बाकीची जे रक्कम आहे 15% ते तुम्हाला स्वतः भरावी लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर शासन लाभार्थ्यांच्या नावाने शिलाई मशीनचा पुरवठा करते किंवा थेट खरेदी प्रक्रिया जी आहे ते पूर्ण केली जाते. तर हेच होते दोन जिल्ह्यांना 85% अनुदानावरती तुम्हाला शिलाई मशीन घेण्यासाठी जे 85% अनुदान आहे ते मिळणार आहे. खास म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील महिलांसाठी ही खास योजना आहे. 85% अनुदान मिळणार आहे त्यांना शिलाई मशीन घेण्यासाठी. त्याचबरोबर गडचिरोली जिल्हा जो आहे त्या गडचिरोली जिल्ह्यात पण तालुके जे आहेत, जे आदिवासी एरिया येते त्या महिला पण, त्या जिल्ह्यातील महिला पण या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्या अर्जाची जे लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही स्वतः मोबाईलमधून अर्ज करू शकता किंवा तुम्ही स्वतः न करता तुम्हाला CSC सेंटरमधून अर्ज करून घ्यायचा आहे, म्हणजे सेतू सुविधा केंद्रावरून. कारण ते त्यांना माहिती असते की त्यांना अर्ज अचूकपणे न चुकता अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्यांना पूर्णपणे माहिती असते. म्हणून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून अर्ज न करता ही जी शिलाई मशीनचा जो अर्ज आहे तुम्ही CSC केंद्रावरच जाऊन करावा. ठीक आहे. आणि त्याची जे लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे गेल्यानंतर हा माझा व्हिडिओ दाखवा, ही जे लिंक आहे ते दाखवा, ते तुम्हाला अर्ज करून देणार आहेत कोण, CSC सेंटरवाले. ठीक आहे. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.